अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आता सोमवती अमावस्या जवळ आलेच आहे. तर सोमवती अमावस्येला सोमवारी कोणता उपाय करायचा किंवा कोणता सर्वोत्तम उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर कसं आहे, तुमचे नाराज झालेले पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील असा हा सोमवती अमावस्याचा उपाय आहे. तुमच्या कामात कोणत्या प्रकारचे विघ्न येणार नाही, कारण पितृदोषाचे निवारण करणं खूप आवश्यक असतं. काही जणांना खूप असा तीव्र पितृदोष सांगितला जातो, त्यामुळे त्यांच्या कामात खूप अडचणी येत असतात किंवा अडचणीची रांगच एका पाठोपाठ एक लागलेली असतात. जसं की त्यांना मूलबाळ न होणं, मूलबाळ झाली तर त्यांचं शिक्षण, नोकरी यात अडचणी येतच असतात किंवा हाती घेतलेले काम न होणे हे लक्षण हे पितृदोषाचं आहे. कधी कधी पितृदोष निवारण्यासाठी खूप असा खर्च सांगितला जातो. पण कसं आहे, लवकरच आता एक सोमवती अमावस्या येत आहे, या निमित्तानं हा उपाय केला तर तुम्हाला कोणताही विधी करायची गरज नाही, त्यामुळे तुमचा पितृदोष हा नक्कीच संपुष्टात येईल. तर उपाय काय करायचा आहे ते आज आपण जाणून घेऊया. 8 एप्रिलला आहे सोमवती अमावस्या. मराठी महिन्यातील ही शेवटची अमावस्या आहे, कारण मराठी वर्ष संपून नवीन वर्ष म्हणजे चैत्र महिना हा चालू होणार आहे. 7 एप्रिल म्हणजे रविवारी रात्री 3:21 अमावस्या चालू होणार आहे आणि ती 8 एप्रिल म्हणजे सोमवारी रात्री 11:58 संपणार आहे. तर उपाय काय करायचा आहे ते आपण पाहूया. सोमवारी सकाळी आपण स्नान करून लगेच हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय आपल्याला 12च्या अगोदर करायचा आहे, त्यामुळं आपण सकाळ सकाळ केला तर अतिउत्तमच आहे. तर काय करायचं, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तो पूर्ण असा पाण्याने भरून घ्यायचा आहे. पाण्याने भरून घेतल्यानंतर त्याच्यात 1 चमचा हे गाईचं दूध टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायच्यात आणि कुस म्हणजे काय तर पितृश्राद्ध करतो ना आपण, त्या ठिकाणी एक धागा बांधला जातो, कारण जे पितृला पाणी पाजतात ना आपण, त्याला त्यांच्या हातात किंवा गळ्यात तो धागा असतो, त्याला असं कुश म्हणतात. ते कुश आपल्याला त्या पाण्यात टाकायचे आणि ते जर तुम्हाला नाही भेटलं तर दुर्वाच्या काड्या तुम्ही 2 ते 3 त्यात टाकू शकता. ते पण जर नाही भेटलं तर तुम्ही तुळशीची पाने 2-3 टाकली तरीही चालेल, कारण ह्या सर्व गोष्टी कशा आपल्याला पितृकार्यासाठी वापरल्या जातात, त्यामुळं आपण हे घेणं गरजेचं आहे. तर पुन्हा नंतर काय करायचं, आपण पिंपळाच्या झाडाखाली जायचं आणि हे जे वस्तू आपण एकत्र केल्या तांब्याच्या, त्या आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करणार आहोत. तर अर्पण करताना काय करायचं, एक मंत्र म्हणायचा आपल्याला, की जसं ओम नमः शिवाय हा मंत्र तर सर्वांना माहिती आहे. दुसरा म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. ह्या दोन्ही मंत्रापैकी आपल्याला एक मंत्र ह्या प्रदक्षिणा घालताना म्हणायचा आहे. तर आपण हे पिंपळाच्या झाडाला आपण किती 7 प्रदक्षिणा घालणार आहोत. तर 7 प्रदक्षिणा घालताना तुम्ही हा मंत्र म्हटला तरी चालेल. आणि मंत्र म्हटून झाल्यानंतर काय करायचं, आपण आपल्या पितरांना प्रार्थना करायची की माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल तर तुम्ही तुमच्या ती पोटात घ्या, आम्हाला माफ करा, तुमची कृपादृष्टी आपल्या घरावर अखंड अशीच राहू द्या, ही माझी तुमच्या चरणी प्रार्थना. पितरांना क्षमा मागा की माझ्याकडून काय चुकलं असेल तर मला माफ करा.
आणि आमच्या डोक्यावर तुमचा आशीर्वाद असाच ठेवा असं पितरांना म्हणा. आणि पितृदेवो भव या मंत्राचा पण जप करा. हा विधी करून झाल्यानंतर एक दिवा घेऊन त्यात मोहरीचं तेल घेऊन एक वात लावायची आणि जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेसच हे आपल्याला मोहरीचा जो दिवा आहे ना तो घेऊन बाहेर यायचं आहे. दिवा प्रज्वलित केला आणि प्रार्थना करायची आणि मागं वळून पिंपळाच्या झाडाकडं किंवा दिव्याकडं आपल्याला पाहायचं नाही. आणि तुमच्या घरात जर शिवलिंग नसेल तरच तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला आता अभिषेक करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर दुधाचा आणि काळे तीळ आणि पाणी हे तिन्ही एकत्र करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर मग स्वच्छ पाण्याने आपल्याला पिंड धुवून आपल्याला महादेवाच्या पिंडीवर एक वस्तू अशी अर्पण करायची, ती म्हणजे काय तर ती म्हणजे पांढरे रुईचे फूल अर्पण करायचे. कारण रुईच्या फुलाचं खूप महत्त्व आहे. पितृदोषात रुईच्या फुलाला खूप असं महत्त्व आहे. तर अमावस्याच्या दिवशी काय आहे, कसं पितरांना मुक्ती भेटते ना, त्यामुळे आपण हे उपाय अमावस्याला करणार आहेत. आणि आपण हे पितृदोषाचे उपाय कुठं करतो तर जलाशयाच्या ठिकाणी. आपल्याला जलाशयाच्या ठिकाणी आपले पित्र प्रसन्न होत असतात, म्हणून बऱ्याच वेळा अमावस्याचे उपाय हे पाण्याच्या ठिकाणी केले जातात, हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. तर काय करायचं, अमावस्याच्या दिवशी शिवलिंगावर रुईचं फूल आपल्याला व्हायचं आहे. रुईचं फूल जर तुम्हाला पांढरं भेटत नसेल तर तुम्ही जे दुसरे कलरचं जरी भेटलं ना ते पण वापरू शकता. नंतर अभिषेक ही झाल्यानंतर तिथंच आपल्याला मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि डायरेक्ट घरी, म्हणजे डायरेक्ट पुन्हा नंतर आपण घरी आलो तरीही चालेल. परंतु जर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तुम्ही आपण जिथं पिंपळाच्या झाडाखाली हा उपाय केला आहे तिथून जरी डायरेक्ट तुम्ही घरी आला तरी चालेल, परंतु हा उपाय आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर नक्कीच करायचा, कारण हा उपाय आपल्याला करणं भागच आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय घरी येऊन करायचा. हा उपाय तुम्ही घरी येऊन केल्यानंतर काय करायचं, प्रदोष काळात म्हणजेच काय सूर्यास्ताच्या अगोदर जे 45 मिनिटं असतात हा काळ हा प्रदोष काळ मानला जातो. ह्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या घ्यायच्यात, म्हणजे एकच गोवरी घ्या, त्याच्यावर 5 वातीतनं तुपाचे लावा, म्हणजे तूप आहे ना वातीतनं ते तुपात मिक्स करायच्या आणि त्या गोवरीवर ठेवायच्या आणि त्याला असं जाळायचं आणि ते गौरी पूर्ण पेटेपर्यंत म्हणजे गौरीची राख झाली पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला त्याची रक्ष बनवायची. हे पूर्ण होईपर्यंत आपल्याला ते गौरी आपल्या घराच्या दक्षिण ठिकाणी आपल्याला ते ठेवून घ्यायची आणि आपले गौरीचीही पूर्ण राख झाली पाहिजे. आणि ती गौरीची पूर्ण राख झाली की आपण ती राख आपल्या झाडाला टाकली तरी चालेल. तर आज मी तुम्हाला आता महिलांसाठी वरचा उपाय तर महिलांनी केला तरी चालेल, पण अनेक महिलांसाठी एकमेव उपाय तुम्हाला सांगणार आहे. महिलांनी सोमवती अमावस्येला काय करायचं आहे तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा एक उपाय. तर काय करायचं, तांब्यात पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये काळे तीळ एक चमचा, एक चमचा दूध टाकायचं आणि हे सर्व मिक्स करायचं. हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्या हाताने तुळशीच्या मुळाशी हे टाकायचे. कारण कसं तुळशीला पाणी घालीत नाही असं म्हणतात, म्हणून तुळशीच्या मुळाशी हे टाकून घ्यायचे. आणि पाणी टाकताना काय म्हणायचे पितरांना की आमची जी काही चूक झाली असेल ते आम्हाला माफ करा, आमच्यावर नाराज झाला असेल तरी आम्हाला माफ करा, आम्हाला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे असे म्हणा. आणि ओम पितृदेवाय भवा हा मंत्र म्हटला तरी चालेल. आणि तुळशीला तुम्हाला एक प्रदक्षिणा घातली तरी चालेल तुम्ही. आणि नसेल तुळशीपाशी प्रदक्षिणा घालायला जागा तर तुम्ही तुमच्या स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली तरीही चालेल. पण ज्या काही महिलांना वरचे उपाय करता येत नसतील तर महिलांनी अवश्य हा उपाय करा, कारण हा उपाय घरच्या घरीच आहे आणि सोपाच आहे. तुमच्या पितृप्राप्तीसाठी हा उपाय नक्कीच करा, कारण ह्यात कुठलाही खर्च नाही आणि तुमचे पितृ तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तर सोमवती अमावस्येला हा उपाय तुम्ही पण नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.